shri swami samarth. तूळ 16 ते जून 22 साप्ताहिक राशी भविष्य. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत तूळ राशीच्या व्यक्तींना येणारा आठवडा कोणते लाभ घेऊन येत आहे. तुमच्या जीवनात आर्थिक, व्यावसायिक, आरोग्य, कौटुंबिक, प्रेम संबंध यांमध्ये कोणते चांगले बदल घडतील याची सविस्तरपणे माहिती जाणून घेऊ. कमेंटमध्ये shri swami samarth लिहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. स्वामींचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील. आरोग्य. तूळ राशीच्या व्यक्तींचे आरोग्य चांगले राहील, पण तुम्हाला आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे, कारण तुम्हाला अपचन किंवा त्वचेचे विकार जाणवू शकतात. त्यामुळे काळजी घेणे गरजेचे आहे. आपल्या खाण्यापिण्याच्या सवयींकडे अधिक लक्ष द्या. नियमित व्यायाम करा. मानसिक तणाव टाळण्यासाठी ध्यानधारणा करा. आरोग्यात लहान मोठ्या समस्या येऊ शकतात, त्यामुळे आरोग्याची वेळोवेळी तपासणी करून घ्या. वयोवृद्ध व्यक्तींनी आपल्या सांधेदुखीबाबत सावध राहा. कौटुंबिक जीवन. तूळ राशीच्या व्यक्तींच्या कुटुंबात शांतता आणि समजूतदारपणा असेल. कुटुंबात काही महत्त्वाच्या चर्चा होतील. भावंडांची जबाबदारी येईल. महिलांना कौटुंबिक जबाबदारी मिळाल्यामुळे थोडा ताण जाणवू शकतो. घरात मुलांच्या शिक्षणाबद्दल चर्चा होऊ शकतात. कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्याची काळजी घ्या. या आठवड्यात घरातील वातावरण आनंदी आणि सुसंवादी असेल. शिक्षण. तूळ राशीच्या विद्यार्थ्यांना हा आठवडा चांगला जाईल. तुम्हाला स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवून अभ्यास करावा लागेल. यामुळे चांगले यश मिळवता येईल. तुमचे मन विचलित होऊ देऊ नका. तुम्हाला परीक्षेत अपेक्षित परिणाम मिळतील, पण त्यासाठी अधिक मेहनत घेणे आवश्यक आहे. उच्च शिक्षणासाठी प्रयत्न करणाऱ्यांना चांगली संधी मिळेल. नवीन शिकवणी चालू कराल, यामुळे तुमच्या ज्ञानात वाढ होईल. व्यवसाय आणि करिअर. तूळ राशीच्या व्यावसायिकांना या आठवड्यात सकारात्मक बदल दिसून येतील. तुम्हाला व्यवसायात चांगली प्रगती करता येईल. व्यवसायातील जुने व्यवहार पूर्ण होतील. नवीन ग्राहक येतील. परदेशी कामाच्या संधी मिळतील. साहित्यिक आणि नवीन गुंतवणूक कराल. जुने ग्राहक मदत करतील. तूळ राशीच्या नोकरदारांना या आठवड्यात चांगल्या संधी मिळतील. तुम्ही कामाच्या ठिकाणी मेहनत कराल, ज्याचे तुम्हाला योग्य फळ मिळेल. तुम्ही वरिष्ठांचा विश्वास संपादन करू शकाल, त्यामुळे तुम्हाला प्रोजेक्टचे नवीन जबाबदारी मिळू शकते. कार्यक्षेत्रात मानासारखी प्रगती होईल. आर्थिक स्थिती. तूळ राशीला हा आठवडा आर्थिक बाबतीत फायदेशीर असेल. तुमचे अडकलेले पैसे परत मिळतील, त्यामुळे तुमचे कर्जाचे हप्ते फिटतील. थकबाकी पूर्ण होईल. आर्थिक योजना सफल ठरतील, यामुळे तुमची आर्थिक स्थिती संतुलित राहील. पण अनावश्यक खर्चांवर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे. हा आठवडा गुंतवणुकीसाठी चांगला राहील. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. प्रेम आणि वैवाहिक जीवन. तूळ राशीच्या प्रेमी जोड्यांना या आठवड्यात आनंद आणि समाधान मिळेल.
तुम्हाला जोडीदारासोबत चांगला वेळ घालवता येईल. यामुळे नात्यातील गोडवा अधिक वाढेल. जोडीदाराचे स्पष्ट संवाद साधल. प्रेमात प्रामाणिकपणा असेल. या आठवड्यात खूप रोमॅन्टिक असाल. तूळ राशीच्या वैवाहिक जीवनात जोडीदाराच्या अपेक्षा पूर्ण करू शकाल. तुमच्या नात्यातील जुने गैरसमज दूर होतील. तुमच्या नात्यातील विश्वास आणि प्रेम वाढेल. संतान सुखाबाबत एखादी चांगली बातमी मिळेल. तुम्हाला उत्तम वैवाहिक सुख लाभेल. एकूण तूळ राशीच्या व्यक्तींना आठवडा सकारात्मक बदलांचा ठरेल. तुम्हाला कौटुंबिक जीवन, आरोग्य, प्रेम संबंध, आर्थिक स्थिती, करिअर आणि व्यवसाय या सर्व क्षेत्रांमध्ये चांगले बदल घडून येण्याची शक्यता आहे. तुम्ही संयम आणि समजूतदारपणाने सर्व गोष्टी हाताळल्यास आठवडा फायदेशीर ठरेल. तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल आणि जीवनात आनंद व समाधान अनुभवाल. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवून कामे करत राहा, चांगली प्रगती होईल. धन्यवाद.